ते असे
नमस्कार, मी भगवान थोरात. आपण आलो आहे इथं शुक्राचार्य दैत्य गुरु शुक्राचार्य या मंदिरात. आता हे पुराणकाळ काळातील हे मंदिर असून आपण थोडीशी माहिती घेऊ. आता आपल्यासमोर श्री बाळासाहेब आवड सर या मंदिराचे अध्यक्ष आहेत. ते आपल्याला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगतील.
नमस्कार, जय शुक्राचार्य. हातात घेऊ. नमस्कार, जय शुक्राचार्य. आपण आता सध्या आहोत हे गुरु शुक्राचार्य महाराजांचं शुक्रतीर्थ जे ओळख शुक्रतीर्थ या नावाने जे ओळखलं जातं ते परमसद्गुरू शुक्राचार्य महाराजांचं जगातील एकमेव असं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपण आहोत. हे मंदिर शुक्राचार्य महाराजांचं आहे. शुक्राचार्य महाराज हे ब्रह्मदेवांचे नातू, ब्रह्मदेवांचे ऋषिकुळातील जे पुत्र होते त्यापैकी भृगु ऋषींचे पुत्र शुक्राचार्य महाराज होते. आणि यांचं वैशिष्ट्य असं, या शुक्राचार्य महाराजांकडे महादेवाने भगवान शंकराने दिलेला महामृत्युंजयापासून बनलेला संजीवनी मंत्र, जो मंत्र त्यांच्याकडे होता, भगवान शंकराची घोर तपश्चर्या करून त्यांनी तो मंत्र मिळवला होता. त्या मंत्राद्वारे ते मृत व्यक्तींना म्हणजे मेलेल्या माणसांना, मृत व्यक्तींना पुन्हा पुन्हा जिवंत करत असत. असा तो अतिशय दुर्मिळ असा महामृत्युंजयापासून बनलेला संजीवनी मंत्र त्यांच्याकडे होता. आणि तो मंत्र सिद्ध करण्यासाठी, त्याचा वापर करण्यासाठी ते इथे आलेले होते. त्यांचा आश्रम इथे होता. आणि प्रत्यक्षात ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की ह्या मंदिरामध्ये प्रत्यक्षात संजीवनी मंत्राचं उच्चारण झालेलं आहे. त्यामुळे अतिशय पवित्र असं हे ठिकाण ठिकाण आहे. आणि याचा इतिहास तसा भरपूर आहे. शुक्राचार्य महाराज हे भगवान शंकराचे मानसपुत्र मानले जातात. त्यामुळे या मंदिरामध्ये जे उत्सव होतात त्यापैकी महाशिवरात्रीचा उत्सव जो आहे हा सर्वात मोठा उत्सव या मंदिरातर्फे साजरा केला जातो. महाशिवरात्रीचा उत्सव येत्या पंधरा फेब्रुवारीला सुद्धा येतो ह्या वर्षी. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पंचक्रोशीतून किंवा अख्ख्या भारतभरातून जवळजवळ दीड ते दोन लाख भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. जवळजवळ चोवीस तास मंदिरामध्ये कार्यक्रम उपक्रम असतात, भाविकांसाठी असतात, दर्शनाची सोय असते, सामुदायिक अभिषेक असतात आणि प्रसाद वाटप असतं, भरपूर असे अनेक कार्यक्रम असतात. त्यानंतर दुसरा उत्सव जो असतो या मंदिरातील सेकंड से सर्वात मोठा उत्सव हा श्रावण महिन्यात श्रावण शुद्ध अष्टमीला श्रावण शुद्ध अष्टमीच्या दिवशी महाराजांचा जन्मदिवस असतो, शुक्राचार्य महाराजांचा. तो आपण शुक्र जन्मोत्सव म्हणून साजरा करतो. तो सुद्धा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो. या दोन कार्यक्रमाव्यतिरिक्त महाराजांचे म्हणजे वर्षातून आपल्या हिंदू धर्मात जेवढे सण येतात, जेवढे उत्सव येतात, ते सर्व या मंदिरामध्ये साजरे केले जातात, कमी अधिक प्रमाणामध्ये, कमी अधिक मोठ्या प्रमाणात किंवा काही छोट्या प्रमाणात असे सर्व उत्सव आपण साजरे करतो. त्यानंतर या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की भगवान म्हणजे शुक्राचार्य, एक एकच मिनिटामध्ये सांगतो, शुक्राचार्य महाराजांची जी कन्या होती देवयानी, तिचा विवाह हो होणार होता क्षत्रिय राजा ययाती बरोबर, जे प्रभू रामाचे वंशज होते, म्हणजे प्रभू रामाचे वंशज राजा ययाती यांच्याबरोबर होणार होता. आणि तो या पृथ्वी तलावरचा पहिला आंतरवर्णीय, म्हणजे आजच्या भाषेत जर म्हणायला झालं तर आंतरजातीय विवाह होता तो. कारण शुक्रा शुक्राचार्य हे ब्राह्मण, ऋषिकुळातील ब्राह्मण होते आणि राजा क्षत्रिय क्षत्रिय होते. हा पहिला आंतरजातीय विवाह या ठिकाणी होणार होता. त्यामुळे ग्रह नक्षत्र अनुकूल नव्हते, म्हणून महाराजांनी इथे एक मोठ्या प्रमाणात विवाहसिद्ध होम केला आणि त्यांचा विवाह लावून दिला. आणि त्यानंतर या भूमीला असं वरदान दिलं की इथून पुढे कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर तुम्हाला मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे या मंदिरामध्ये होणारे शुभ कार्य, विवाह कार्य हे बिगर मुहूर्ताचे होतात. आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा आपल्याकडनं लोक येतात आणि इथे विवाह लावून त्यांचं वैवाहिक जीवन व्यवस्थितपणे ते निभावतात. त्यानंतर एकच मिनिट, त्यानंतर ज्यांचा विवाह जमत नाही, ज्या मुला मुलींचा विवाह जमत नाही, काही अडचणी येत असतील, त्यांनी जर इथे येऊन महाराजांना अभिषेक अर्पण केला तर त्यांचा सुद्धा आपल्याकडे पंच्याण्णव टक्केच्या वर रिझल्ट आहे की त्यांचा सुद्धा विवाह लवकरात लवकर जमण्यास मदत होते. आणि शुक्राचार्य महाराज फक्त लग्नासाठी किंवा शुभकार्यासाठीच आशीर्वाद देतात असं नाही, तर तुम्ही काहीही मागा, सर्व काही देणारी देवता ही महाराज आहे. त्यामुळे आपल्याकडे राजकारणी लोक, फिल्म इंडस्ट्रीमधले लोक आणि अनेक भक्तगण येतात आणि महाराजांकडे मागतात आणि आपली इच्छा पूर्ती करून घेतात. धन्यवाद. जय शुक्राचार्य. ठीक आहे.
तो कोणता साजरा केला जातो इथं?
या मंदिरातर्फे सर्वात मोठा उत्सव जो आहे तो महाशिवरात्रीचा असतो. महाशिवरात्रीचा उत्सव हा कारण भगवान शंकराचेच मानसपुत्र शुक्राचार्यजी मानलेले आहेत, त्यामुळे महाशिवरात्रीचा उत्सव आपल्याकडे सर्वात मोठा उत्सव साजरा करतो आपण. त्या दिवशी पूर्ण मंदिर सजवलं जातं. जवळजवळ दीड ते दोन लाख भाविक त्या दिवशी मंदिरामध्ये दर्शन एकच दिवसाचा असतो. जवळजवळ चोवीस तास मंदिर उघडं आहे असं समजा तुम्ही. आणि त्याची तयारी आम्हाला पुष्कळ आठ पंधरा दिवस आधी करावं लागते, परंतु त्या महाशिवरात्रीच्या दिवशी जवळजवळ दीड ते दोन लाविक लाख भाविक पूर्ण भारतभरातून दर्शनासाठी येतात. जनतेला आव्हान असं आहे की हे शुक्राचार्य महाराजांचं अतिशय पवित्र तीर्थस्थान आहे. येथे तुम्हाला तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. इथे शुभकार्याला मुहूर्त लागत नाही. इथं ज्यांना लग्न जमवण्यास अडचणी असतील त्यांचे सुद्धा प्रश्न सोडवले जातात. इवन शुक्राचार्य महाराज ही सर्व काही देणारी देवता आहे. संपत्ती, संतती, संतती काय असेल तुम्ही काही मागा, तुम्हाला ही देणारी देवता आहे. अतिशय जागृत असं स्थान आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मदेवांचे नातू शुक्राचार्य महाराज असल्यामुळे हजारो हजारो वर्षापूर्वीचा इतिहास या मंदिराला आहे आणि अतिशय पवित्र तीर्थस्थान असल्यामुळे आपण सर्वांनी इथे दर्शनाला एक वेळ अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि अतिशय प्रसन्न वातावरण वातावरण तुम्हाला बघायला भेटेल, धार्मिक आणि प्रसन्न वातावरण. मी सर्व भाविक भक्तांना या भारतभरातल्या नम्र विनंती करतो की त्यांनी कृपया येथे दर्शनासाठी या.
बरेचसे प्रश्न सॉल्व्ह होतात. माझे स्वतःचे दोन तीन अनुभव आहेत, मी पण घेतलेले आहेत अनुभव. महाराजांची जर तुम्ही मनापासून सेवा केली आणि महाराजांपुढे तुम्ही जर कळकळीने त्यांच्या पुढे जर विनंती केली तर तुमचं काम होणार म्हणजे होणार. हे तुम्ही ज्याला वाटेल त्याने आजमावून बघायचं. शुक्राचार्य महाराज म्हणजे फार यांच्यासारखं तुम्हाला बघायला मिळणार नाही. यांना जर तुम्ही आजमावून बघितलं तर तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार. आणि ज्यांचा विवाह होत नाही ते फार प्रमाणात लोक इथं इथं येतात विवाह करण्याचा, त्यांच्यासाठी अभिषेक वगैरे करतात आणि अभिषेक केल्यानंतर त्यांचा जरूर नव्याण्णव टक्के त्यांचा विवाह होतोच. काही थोडंफार काही प्रॉब्लेम असला तर अडचणी येऊ शकतात, पण नव्याण्णव टक्के लोकांना रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतो. बाळासाहेब आव्हाड यांनी मंदिर फार टॉपला नेलं आहे आता सध्या. पूर्वीचं मंदिर एक म्हणजे असं सारवणे वगैरे शेणाचं त्या पद्धतीचं होतं, पण आता जे अध्यक्ष आहेत आमच्या बाळासाहेब आव्हाड त्यांनी फार मंदिर जे आहेत हे फार सुंदर करण्याचं काम केलं आणि फार त्याची प्रगतीपथावर मंदिर ने त्यांनी नेलं आहे. आता तुमचा कुठलाही ते, कारण हे दैवत हे वैभवाचं दैवत आहे, त्यामुळं तुम्हाला वैभवामध्ये कुठल्याही अडचणी असल्या तर त्या तुमच्या दूर होतात. ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी आहेत ते पुनर्विवाह करतात इथं आणि त्यांचा प्रश्नही सॉल्व्ह होतो. तुम्हा एक उदाहरण बघा, तुम्ही हिमाचलचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः येऊन दोन तीन वेळेस त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या मुलीच्या वेळेस त्याच्यासाठी आले, त्यांच्या स्वतःच्या वेळेसाठी आले, त्यांनीसुद्धा इथं महाराजांना अनुभवलेलं आहे.
लोक येतात आणि बरेच लोकांना गुण आले की कोणाचं लग्न जमत असलं ते लोक येतात, कोणाला मूलबाळ होत नसलं किंवा घरात काही अडचणी असल्यात असे लोक शुक्राचार्यांना येतात. आपला कसं शनी मंगळ असा एक शुक्रग्रह आहे आपला आणि जगातील एकमेव मंदिर आहे आपला कोपरगावला. आणि काही असं अडचणी असल्या, कोणाचं लग्न झालं आहे बुवा पण घरात दोघांचं नवरा बायको जमत नाही, हे लोकंसुद्धा इथे येऊन लग्न करून जातात.
आपलं नाव?